संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेश सचिवपदी रवींद्र परटोले, ठाणे ग्रामीण जिल्ह्यातून नवनेतृत्वाला संधी. शहापूर तालुक्यातील अंबर्जे गावचे भूमिपुत्र व सामाजिक कार्यकर्ते, युवा नेते म्हणून परिचित असलेले रवींद्र कृष्णा परटोले यांची राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेश सचिवपदी नियुक्ती करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या शुभ हस्ते रवींद्र परटोले यांना सचिव पदाचे नियुक्तीपत्र देण्यात आले असून ठाणे ग्रामीण जिल्ह्यातील नवनेतृत्वाला प्रदेश सचिव पदाची संधी दिल्याबद्दल सर्वत्र रवींद्र परटोले यांचे कौतुक होत आहे. रवींद्र परटोले हे यापूर्वी काँग्रेस पक्षात काम करत होते. काँग्रेस पक्षात असताना त्यांनी प्रदेश ओबीसी विभागाचे कार्यालयीन सरचिटणीस म्हणून काम केले. प्रांतिक सदस्यपदी ते शहापूर ब्लॉकमधून निवडून गेले होते. तसेच ठाणे जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस म्हणून ते कार्यरत होते. विधानसभा निवडणुकीनंतर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. त्यांनी आतापर्यंत केलेल्या राजकीय कामाचा अनुभव लक्षात घेता प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदूराव, मुख्य प्रवक्ते आनंद परांजपे, आमदार दौलत दरोडा, ठाणे ग्रामीण जिल्हा अध्यक्ष भरतभाऊ गोंधळे यांच्या शिफारसीनुसार नवनेतृत्वाला संधी देण्यासाठी त्यांची प्रदेश सचिव या पदावर नियुक्ती करण्यात आली. संघर्ष FAST न्यूज, अंकुश भोईर, शहापूर.